Abhay scheme for electricity consumers. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्ही टी थंबनेल. वीज ग्राहकांना अभय. जी एफ एक्स फुल. महावितरणची अभय योजना अडोतीस लाख वीज ग्राहकांसाठी योजना. थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा. सुपर. वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू. अडोतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडोतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. End plate. महायुतीचे कल्याणकारी सरकार.
महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.